नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिना इतका महत्त्वाचा का आहे? हा महिना देवी देवता, धन, शांतता, अध्यात्म आणि इच्छापूर्तीसाठी सर्वात शुभ मानला जातो. या महिन्यात केलेले जप, तप मनोकामना पूर्ण करतात असे शास्त्र सांगते. तर चला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना कोणाचा मानला जातो? मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा स्वमास आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, मासांना मार्गशीर्षोहम, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. याचा अर्थ हा महिना दैवी शक्तींनी भरलेला असतो. या महिन्याचे धार्मिक महत्त्व काय आहे? या महिन्यात केलेले दान, जप, पूजन याचे थेट पुण्य मिळते. देवता पृथ्वीच्या जवळ असतात असे मानले जाते. लक्ष्मीप्राप्तीसाठी हा उत्तम काळ आहे. पापक्षालन, मनशांती, वाईट ग्रहांची दोषमुक्ती यासाठीही हा महिना सर्वोत्तम मानला जातो. लक्ष्मीपूजेला खास काळ. मार्गशीर्षात प्रत्येक गुरुवार हा महालक्ष्मीचा विशेष दिवस. घरात श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त, अष्टलक्ष्मी जप केला तर घरामध्ये धनवृद्धी, ऐश्वर्य, शांती, कर्जमुक्ती होते असे मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वीची ऊर्जा बदलते. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसारही या काळात सूर्याच्या किरणांची ऊर्जा बदलते. शरीर आणि मन दोन्ही स्थिर राहतात. सकारात्मक कंपन वाढते. म्हणूनच जप, ध्यान, व्रत याचा प्रभाव दुप्पट होतो. मार्गशीर्ष महिना हा देवांना प्रिय सणांचा महिना असतो. या मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती, गुरुवारी खास व्रते, देवी देवतांचे महत्त्वाचे उत्सव असतात. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. मनोकामना पूर्ण होण्याचा काळ. या महिन्यात ओम श्री महालक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा म्हणला तर धनलाभ होतो.
लोक जे काही म्हणतात, मागतात ते लवकर पूर्ण होते असे पुराण सांगतात. दत्तभक्तांसाठी सर्वात शुभ. संपूर्ण महिन्यात दत्तगुरूंची कृपा प्रचंड असते. दत्तगुरूंचे नामस्मरण, सप्ताह, दत्त बावन्नी अवतार चरित्र यामुळे घरातील अडथळे दूर होतात. या महिन्यात सासू, सून, पती-पत्नी, भावंडे यांचं सान्निध्य वाढते. कारण हा देवी-देवतांना प्रसन्न करण्याचा काळ असतो. आरोग्य जपण्यासाठी महत्त्वाचा. या काळात तूप, दूध, श्रीखंड, आंबवलेले पदार्थ हे आरोग्य सुधारतात. शरीरातील त्रास, डोकेदुखी, तणाव या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप प्रमाणात कमी होतो. मार्गशीर्षातील शक्तिशाली उपाय. गुरुवारी हळदी कुंकू देणे लक्ष्मीप्राप्तीसाठी सर्वोत्तम उपाय आहे. श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्त पठण. घरातील आर्थिक संकट दूर कर. दत्तगुरूंना नारळ अर्पण करणे, त्यामुळे अडथळे दूर होतात. तुलसी पूजन, घरातील दोष नष्ट होतात. पितृदोषासाठी तिळाचा दीप, कुटुंबातील दडपण कमी होते. घरामध्ये तांदूळ, गूळ वाटणे शुभ मानले जाते. 11 दिवे लावणे यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. मार्गशीर्ष गुरुवार का करतात? हा प्रश्न सर्वांना पडतो. कारण देवीची कृपा, सुख समृद्धी, घरात शांती, कलह दूर, कर्जमुक्ती या पाच गोष्टी निश्चितच मिळतात असे शास्त्र सांगते. जीवनामध्ये बदल कसे येतात? या मार्गशीर्ष महिन्यात केलेले छोटे उपायही मोठे बदल घडवतात. कर्म प्रभावी होते आणि महत्त्वाचं म्हणजे मन एकाग्र होते. इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग या मार्गशीर्ष महिन्यातच होतो.
मार्गशीर्ष महिना म्हणजे देवांचा आशीर्वाद, लक्ष्मीची कृपा, शांती, धन, आध्यात्मिक उन्नती याचा महामास. हा काळ आपण योग्य वापरला तर संपूर्ण वर्ष आनंदी जाते. म्हणून तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये ओम श्री लक्ष्मी माता की जय लिहायला विसरू नका. लक्ष्मीची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.